नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या पंधरवड्याअंतर्गत आपण महानगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांची ही संवाद मालिका सुरू केली आहे. आज या संवाद मालिकेत आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत नगर रचनाकार माननीय श्री चाफळे साहेब. साहेब, आपलं मनापासून स्वागत. या संवाद मालिकेसाठी आपण वेळ दिला त्याबद्दल आपले आभार. नगर रचना विभाग अर्थात सिटी डेव्हलपमेंट किंवा सिटी प्लॅनिंग असं आपण टाउन प्लॅनिंग असं ज्याला आपण म्हणतो, नेमकं तुमच्या या विभागाचं काम कसं चालतं आणि या विभागात काय काय समाविष्ट असतं?
प्रत्येक शहरासाठी शासनामार्फत एक विकास योजना आराखडा तयार केला जातो, ज्याला आपण डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतो. तो डेव्हलपमेंट प्लॅन राबवण्याचं काम अथवा किंवा त्याच्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत किंवा जे काही प्रस्ताव दिलेले ते राबवण्याचं काम आमचं म्हणजे मुख्यतः आमच्या विभागाचं असतं.
हम्म. ओके.
म्हणजे जे रस्त्यांचं जे नेटवर्क असेल ते असेल, त्याच्यानंतर काही आरक्षण असतात, लोकां ना शहरातील नागरिकांच्या गरजेनुसार आरक्षणं दर्शवलेली असतात विकास योजनेमध्ये, ती समजा डेव्हलप करायची असेल ती कोणत्या ऑप्शननी आपल्याकडे महापालिकेला ती भूसंपादन करता येतील याबाबतची कार्यवाही करण्याचं आमचं एक अजून काम असतं. त्याच्यानंतर जो काही शहराचा होणारा विकास असतो तो एक नियोजित प्रकारे व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो किंवा त्यानुसार आम्ही काम करत असतो. डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये शहराच्या पुढील वीस वर्षाचा साधारण विचार करून विविध प्रकारचे प्रस्ताव म्हणजे वापर प्रस्तावित केले असतात. जसं म्हणजे रहिवास विभाग असेल, शेती विभाग असेल, काही आरक्षणं असतात किंवा रस्ते असतात दाखवलेले, त्याच्यात काही रस्त्यांचं आपलं भूसंपादन करावं लागतं, असे वेगवेगळे प्रस्ताव दर्शवले असतात. त्यानुसारच मग शहराचा विकास होईल याबाबत आम्ही काम करत असतो. आणि मग त्यानुसार मग जे काही आमच्याकडे आता आमच्या विभागात परत म्हणजे वेगवेगळे काम आहेत, जसे कोणी म्हणजे विकास परवानगीसाठी आता महानगरपालिका हद्दीसाठी विकास परवानगीचे येतात, त्याच्यानंतर काही मग नंतर त्याच्यात भूसंपादनाचा प्रकार झाला, नंतर काही त्याच्यात अनुषंगाने मग कधी न्यायालयीन प्रकरण होतात.
हम्म. वेगवेगळ्या गोष्टी ज्या टाउन प्लॅनिंगशी संबंधित आहेत.
हो
आता हे तुम्ही आता जे म्हणालात की एक डेव्हलपमेंट प्लॅन बनवला जातो सरकारच्या वतीने, हा जो डेव्हलपमेंट प्लॅन असतो याला काय असं टाइम लिमिट असतं की एवढ्या वर्षांनी हा रिन्यू होतो किंवा काय होतं?
हो, त्याचा साधारण कालावधी हा वीस वर्षाचा असतो. आता आपल्या शहरासाठी अहमदनगर महानगरपालिका हद्दीसाठी जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे वाढीव हद्दीचा दोन हजार बाराला मंजूर झालेला आहे, तो वीस वर्षासाठी लागू आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये मग वी पूर्ण त्या वीस वर्षाचा पूर्ण विचार करून जे काही वेगवेगळे प्रस्ताव आहेत, जसे झोनिंग असेल, आरक्षण असेल, नंतर रस्ते किती लागतील, म्हणजे लोकसंख्येचं आपण प्रोजेक्शन करत असतो आणि त्यानुसार मग वेगवेगळे प्रस्ताव प्र वापर प्रस्तावित केले जातात. जसं तुम्हाला आता एक झालं लोकसंख्या वाढल्यानंतर पाण्याचा एक प्रश्न असतो, त्याच्यानंतर आपलं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, घनकचरा, घनकचऱ्यासाठी समजा ते जे काही समजा लोकसंख्या वाढली त्याच्यानुसार कॅल्क्युलेशन असतात, मग त्याच्यासाठी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचे घनकचरा व्यवस्थापनचा एक आपल्याला प्लॅन द्यावा लागतो किंवा एस टी पी असेल, असे वेगवेगळे प्रस्ताव हे सगळे लोकसंख्येचा विचार पुढील वीस वर्षाचा विचार करून हे प्रस्तावित केले जातात. त्याचनुसार मग जशी जशी डेव्हलपमेंट वाढत जाते त्यानुसार रस्ते विकसित होत जातात. जसं आता आपला शहराचा जो नंतर वाढीव हद्दीत भाग आला, जसं केडगाव असेल किंवा सावेडीचा काही भाग नंतर आला, तर हे असे जे म्हणजे झपाट्याने वाढ होणारे क्षेत्र आहेत. कारण आता मूळ आपलं जी हद्द होती त्याच्यात मोकळी जागा किंवा कमी आहे स्कोप. जसे वाढीव हद्दीमधला भाग जो आहे तो तिथं म्हणजे त्यावेळी मोकळा होता किंवा आज त्या तुलनेत मोकळा असल्यामुळे तिथे डेव्हलपमेंट फास्ट होते. मग तिथले जे काही रस्ते असेल त्यानुसार ते डेव्हलप करायचे वगैरे. मग शासनाकडनं वेगवेगळ्या याच्यात प्रकल्पांच्या अंडर हा नियोज आपल्या योजनेच्या अंडर निधी प्राप्त होत असतो, त्यानुसार मग महापालिकेतर्फे ते रस्ते विकसित करण्यात विकसित करण्यात
योजना विकसित केलं जातं. म्हणजे थोडक्यात शहराची एकूण रचना कशी असावी, त्याच्यामध्ये काय काय असावं, कोणत्या जागा कुठल्या गोष्टींसाठी असाव्यात आणि एक चांगलं शहर कसं दिसावं यासाठी मुख्यत्वे नगर रचना विभाग काम करतो.
वापर काम करत.
तुम्हाला पर्सनली तुमच्या विभागातलं सगळ्यात आव्हानात्मक काम कोणतं वाटतं?
दोन गोष्टी आहेत त्याच्यात. मेन आपलं रस्ता हा माझ्या हिशोबाने एक प्रमुख प्रमुख हे साधन आहे, म्हणजे विकास असेल किंवा इतर काही गोष्टींच्या अनुषंगाने म्हणजे दळणवळणाचं जे साधन आहे.
गोष्टी असतील त्या सगळ्यांसाठी. बरोबर.
त्याच्यामुळे आता विकास योजना तयार करताना साधारण आपला शहराचा कंजेस्टेड भाग म्हणतो आपण, गावठाण असेल, तिकडे जे काही रस्ते प्रस्तावित केले जातात त्याच्यात वाइंडिंग दाखवलं जातं.
हे
बहुतेक केसेसमध्ये शक्यतो नाही नाही दाखवत आपण आणि शक्यही नसतं त्याच्यामुळे नाही दाखवत, पण काही ठिकाणी जे असे मेजर रस्ते असतात तिकडे दाखवावं लागतं.
ते होत नाही,
मग तिकडे एक असं अडचण येते की पूर्वीचा विकास झालेला असतो किंवा जुना विकास असतो, तो डेव्हलपमेंट झालेली असते, मग त्या डेव्हलपमेंटच्या जी जागेवर डेव्हलपमेंट आहे आणि जसा रस्ता प्रस्तावित केलेला आहे त्याच्यानुसार रुंदीकरण येणार आहे. मग जागेवरती काही ठिकाणी आपल्याला तेवढे जागा मिळते रस्त्याची किंवा काही ठिकाणी नाही मिळत, मग ते स्ट्रक्चर वरती म्हणजे रस्त्यात येत असते त्याच्यानुसार म्हणजे भूसंपादन करावं लागते, कधी अशा अडचणी येतात.
मिळत. थोडक्यात तुमच्याकडे जे जे गोष्टी येतात त्याच्यातनं जे मायन्यूट लेवलला नगररचना विभाग काम करतो रिगार्डिंग ऑल this things. आणि कारण पुन्हा कसं आहे की अतिक्रमण आहे का किंवा नाही आहे का किंवा किती भाग वापरला याही गोष्टी तुम्हाला वापरा पाहाव्या लागतात. तेच मगाशी आपला जो विषय सुरू होता की हे शहर चांगलं कसं दिसावं यासाठी मुख्यत्वे नगररचना विभाग काम करत असतो. मला वाटतं स्वच्छता ही सेवा ही एक अशीच ड्राईव्ह आहे की जी या शहरांना अजून चांगलं करण्यासाठीची आहे.
नक्की.
तर तुमचा विभाग या पंधरवड्यामध्ये कधी सहभागी होणार आहे आणि तुम्ही काय विशेष प्लॅनिंग केलंय त्याचं?
आता मुख्यतः आमचा विभाग म्हणजे जेव्हापासून अठरा सप्टेंबरपासून हे जेव्हा चालू झालं तेव्हापासूनच आमचा यांनी सहभाग आहेच आमचा.
सहभाग आहेच
प्रामुख्याने आता आमच्या विभागातले कर्मचारी काही याच्यात सहभागी असतात, म्हणजे जसे डिवाइड केलेले आहेत काही दिवस. आता तीस तीस तारखेला आमचा ड्राईव्ह आहे इथे आपला बागरोजा बागरोजा त्या हडको त्या एरियात आहे.
बागरोजाड
नंतर बाकी मग आमच्याकडनं होईल त्या याने म्हणजे ज्या
ज्या बाजूनी शक्य त्या बाजूने तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट तुमचे करणार आहात.
आम्ही सहभाग सहभागी होत असतो.
करेक्ट. आणि या निमित्तानं, या संवादाच्या निमित्तानं तुम्ही एक नागरिक म्हणून आणि एक अधिकारी म्हणून आपल्या नगरवासियांना काय आवाहन करू इच्छिता की या स्वच्छता ही सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं?
प्रत्येक कर्मचारी असेल किंवा अधिकारी असेल तो त्या शहराचा नागरिकच असतो. म्हणजे तो दोन यांनी म्हणजे दोन रोलमध्ये असतो. एक तर पालिकेत म्हणजे आता जर आम्ही कॉर्पोरेशनमध्ये काम करतो तर आम्ही कॉर्पोरेशनचे अधिकारी म्हणून आणि एक नंतर त्यांना नागरिक म्हणून पण आहे.
करेक्ट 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 येस, नागरिक म्हणून
दोन्ही बाजूनी आम्ही म्हणजे प्रयत्नशील असतो. आता जर महानगरपालिका संस्थेनुसार जर तुम्ही बघितलं तर ती सतत प्रयत्नशील असते की नागरिकांना, शहरातील नागरिकांना कसं आपण स्वा स्वास्थ्य म्हणजे चांगलं आरोग्य कसं देऊ शकू आपण आणि त्यांना ज्या काही सोयीसुविधा किती चांगल्या प्रकारे आपण पुरवू शकू.
त्या कशा पुरवू शकतो.
आता हा झाला आमचा संस्थेच्या वतीने जे प्रयत्न करण्यात येतात ते. आता दुसरा भाग म्हणजे आम्ही नागरिक म्हणून नागरिक म्हणून काही बेसिक गोष्टी आहेत म्हणजे आपण ज्या पाळतो आणि पाळलंही पाहिजे. म्हणजे ज्या याने की संस्था तर प्रयत्नशील आहेच पण आपण आपलाही हातभार ते नागरिक म्हणून तो गरजेचाही आहे आणि त्यांना संस्थेला हातभार सुद्धा लागतो.
हम्म.
जसं पाण्याचा वापर आहे किंवा आपल्या दारात घंटागाडी येते तर कचरा घंटागाडीत टाकणं आणि त्याच्यानंतर आजूबाजूचा आपला परिसर स्वच्छ ठेवणं, कारण शेवटी तो आजूबाजूचा परिसर म्हणजे तुम्हालाच तिथे राहायचं, त्याच्यामुळे तुमचं त्याच्या ते चांगलं असेल तर तुमच्या आरोग्यावर चांगलं राहील.
बरोबर बरोबर. आरोग्य चांगलं राहील
म्हणून त्याच्यामुळे ते दोन्ही साईडने असा
प्रयत्न कर. नक्कीच तुम्ही हे आवाहन जे करताय त्याचा आपले नागरिक नगरकर सगळेजण काहीतरी इम्प्लिमेंटेशन करण्याचा प्रयत्न करतील. नगर रचना विभागासारख्या एका विभागाची माहिती आज तुम्ही आम्हाला जरा सोप्या पद्धतीने करून सांगितली आणि आम्हालाही कळलं की कशा पद्धतीने याचं कामकाज चालतं. कोणतंही शहर चांगलं दिसण्यासाठी त्याच्या आधी ऑन पेपर प्लॅनिंग चांगलं असणं आवश्यक आहे, हेही तुम्ही म्हणालात.
गरजेचं.
तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी संवाद साधलात, तुमच्या विभागाबद्दल आणि या पंधरवड्याबद्दल तुमचे विचार आमच्याबरोबर शेअर केलेत, त्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद.
हे होते नगर रचनाकार चाफळे साहेब. एखादं शहर चांगलं दिसावं यासाठी नगर रचना विभागाची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असते आणि ती करत असताना ते परिपूर्ण न्याय देण्याचा त्याला प्रयत्न करतात. त्याचबरोबरीनं नगरच्या नागरिकांनी न संकोचता या पंधरवड्यामध्ये सहभागी व्हावं, कारण आपलं घर, आपला परिसर स्वच्छ असेल तरच हे शहर स्वच्छ, सुंदर आणि चांगलं दिसेल यावर त्यांचा विश्वास आहे. भेटूयात पुढच्या नवीन भागात नवीन अधिकाऱ्यांसह. तोपर्यंत नमस्कार.